नमस्कार, मी Shital bhurke, Shital's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे लहान मुलासाठी सँडविच. लहान मुलांना काय ते भाजीपाला वगैरे आवडत नाही, बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलांचा पण तोच प्रॉब्लेम आहे. त्यांना कांदा टोमॅटो हे काहीच आवडत नाही, पण मी जर त्यांना त्यांना सँडविच बनवून दिलं तर त्यांनी आवडीनं खातात. त्याच्यामुळे मी कसं सँडविच बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लहान मुलं, प्रत्येक घरातले लहान मुलं असो, सर्वांनाच आवडेल याची गॅरंटी आहे. तर आपण पहिले साहित्य बघूया. इथे मी बारीक कट करून कांदा घेतलेला आहे, खूप बारीक कट केलेला आहे. त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कट करून पत्तागोबी घेतली, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, हे मीठ आहे, लाल तिखट, त्यानंतर हे चीज, बटर आणि हे ब्रेड, शेजवान चटणी, टोमॅटो केचप, बस एवढंच वापरायचं आहे. याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर पनीर वाप वापरत असाल तर पनीरसुद्धा वापरलं तरीही चालते. आणि यामध्ये थोड्या एक दोन भाज्या जर तुम्ही एक्स्ट्रा ॲड केल्या तरीही सुद्धा चालते. आता आपल्याला हे सर्व व्हेजिटेबल मिक्स करून घ्यायचे आहे. मी पत्ताकोबी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व एकत्र मिक्स करते पहिले. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं म्हणजे आता जो हे आपले व्हेजिटेबल टाकले त्याला थोडंसं चव येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं लाल तिखट आणि चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळ लागत नाही, पंधरा मिनटात बनवून तयार होते. आता हे ब्रेड एका ताटामध्ये काढून घेते मी. तुम्ही जर ब्रेडला म्हणजे पहिले बटर लावलं तरीसुद्धा चालते. मी आतमध्ये ब बटर लावत नाही, मी डायरेक्ट तव्यावरच बटर टाकते. त्यामुळे मी डायरेक्ट इथं शेजवान चटणी घेत आहे. दोन ब्रेडला मी शेजवान चटणी लावून घेतलेली आहे. म्हणजे आप तुम्ही जर एक सँडविच बनवत असाल तर मग एकाच ब्रेडला लावा आणि दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो केचप लावा. म्हणजे एक लेयरला आपण शेजवान चटणीसुद्धा होते आणि एका लेयरमध्ये टोमॅटो केचप पण होते, आणि दोन्ही एकत्र जरी केले तरीसुद्धा चालते, पण मी वेगवेगळेच करते. मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा अशा प्रकारे आता छान व्यवस्थित आपल्याला टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी मिक्स म्हणजे व्यवस्थित ब्रेडला लावून घ्यायची आहे. काही वेळ लागत नाही, थोड्याच मिनिटात होऊन जाते. हे बघा आपलं झालेलं आहे लावून. आता यावर आपण हे जे व्हेजिटेबल मिक्स करून ठेवलेले आहेत हे यावर टाकायचं आहे. तुम्ही जास्त टाका किंवा थोडं कमी टाकलं तरीसुद्धा चालते, पण तुम्ही जेवढं जास्त टाकसाल तेवढं ते छान लागते. हे बघा अशा प्रकारे. आणि हे बारीक याच्यासाठी कट केलं कारण की पूर्ण व्हेजिटेबल आपल्या पोटात जातात, आणि जर का तुम्ही समजा ते रोल सर्कल टाईप जर केलं तर मुलं काय करतात ते काढून टाकून देतात आणि खातात, त्याच्यामुळं मग व्हेजिटेबल पोटात जात नाहीत. आणि त्यानंतर आता आपण वरून चीज टाकायचं आहे. हे बघा मी चीज खिसून टाकत आहे.
चीज थोडं जास्त वापरलं तरीसुद्धा चालते. हे बघा, टाकणं झालेलं आहे. आता जी टोमॅटो केचप लावलेली ब्रेड आहे ती चीजच्या वर आपल्याला थोडी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित त्याच्यावर बसली पाहिजे. आता वेळ आहे बटरची. आता बटर आपल्याला वरून ब्रेडला लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, मी डायरेक्ट तव्यावर टाकते. आता हे ब्रेडला लावलं, ब्रेड तव्यावर टाकायची आहे, म्हणजे आतमध्ये बटर नाही वापरत, वरूनच ब्र बटर वापरते मी फक्त. आणि माझ्या मुलांना तसंच खूप आवडते. हे बघा, ज्या साईडनं आपण बटर लावलं ती साईड खालून टाकायची आहे. हे बघा, आणि आता वरच्या बाजूनं परत बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आहे की नाही सोपी पद्धत, आणि पंधरा मिनिटात बनवून तयारसुद्धा होते. जर का तुम्हाला म्हणजे तुमच्या मुलांना किंवा तुम्हालासुद्धा जर खूप भूक लागली तर लगेच बनवून तयार होते. फक्त जर का मु तुमच्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही चटणी थोडी जास्त टाका. हे बघा, वरूनसुद्धा छान बटर लावून झालेलं आहे माझं. ब्रेडला हलका ब्राऊन कलर आला की त्याला पलटून टाकायचं आहे, म्हणजे खाल वरची बाजूसुद्धा छान भाजल्या जाते, डीप फ्राय होते. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवते ब्रेडला रंग कसा आलेला आहे. हे बघा, हलकासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आणि हा म्हणजे रंग आला, ब्राऊन कलर आला की तो ब्रेड खूप छान क्रिस्पी क्रिस्पी लागते. हे बघा, ब्रेड छान भाजून तयार आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, आपला सँडविच बनवून तयार आहे. आणि याच्यातले व्हेजिटेबल बघा दोन्ही बाजूने छान चिटकलेले आहे. जर तुम्ही सर्कल म्हणजे गोल करून जर कापले असते तर ते असे छान ब्रेडला चिटकून राहत नाही आणि बारीक केले की छान चिटकून राहतात. तर कशी वाटली रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.